नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय मराठी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहे. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. घटक यामध्ये पाठ एक ते पाच आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. गुण पाच. साने गुरुजींची कोणती पुस्तके प्रसिद्ध आहेत? साने गुरुजींची श्यामची आई, धडपडणारी मुले, सुंदर पत्रे ही पुस्तके प्रसिद्ध आहेत. यानंतर दुसरा प्रश्न पहा, सायकलला खरा वेग कशामुळे प्राप्त होतो? उत्तर, सायकलला खरा वेग गिअरमुळे प्राप्त झाला. तीन, मुलगा गवत फुलाला काय शिकवणार आहे? उत्तर, मुलगा गवत फुलाला निसर्गाचे महत्त्व आणि सौंदर्य शिकवणार आहे. चार, हॉस्पिटलमध्ये मुलाने गळ्यात अडकवलेल्या पाटीवर कोणते आवाहन केले होते? उत्तर, हॉस्पिटलमध्ये मुलाने गळ्यात अडकवलेल्या पाटीवर रक्तदान करा, जीवन वाचवा असे आवाहन केले होते. पाच, डॉक्टर कलाम लहानपणी कोणत्या वस्तू गोळा करत असत? उत्तर, डॉक्टर कलाम लहानपणी समुद्रातील शंख आणि शिंपले गोळा करत असत. प्रश्न क्रमांक दोन, थोडक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील पहिला, सायकलचे कोणतेही दोन वैयक्तिक फायदे लिहा. सायकल चालवल्यामुळे व्यायाम होतो, आरोग्य सुधारते. सायकल चालवल्याने प्रदूषण होत नाही. भुकेलेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून तुम्ही काय कराल? उत्तर, भुकेलेल्या लोकांना अन्न मिळावे म्हणून मी अन्नदान शिबिर आयोजित करेन. यानंतर पुढील प्रश्न पहा. फक्त उत्तरे लिहा. चार गुण. एक, सायकलचे जन्मदाते. उत्तर, किर्क पॅट्रिक मॅकमिलन. डॉक्टर कलाम यांच्या लहानपणीचे सर्वात लोकप्रिय तमिळ वर्तमानपत्र कोणते? उत्तर, दिनमणी. गवत फुलाला लहान होऊन भेटायला येणारे? उत्तर, वारा. राजूच्या आईला झालेला आजार. विद्यार्थ्यांनी याचं उत्तर स्वतः लिहायचं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक तीन, त्यातील अ, खालील भाववाचक नामांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. गुण दोन. मित्रत्व, शत्रुत्व, गरिबी, श्रीमंती, खरेपणा, खोटेपणा, महागाई, स्वस्ताई. ब प्रश्न, खालील तक्त्यात नामांचे वर्गीकरण करा. गुण दोन. कंसामध्ये शब्द दिलेले आहेत. हिमालय, पर्वत, माणुसकी, मटकी, फूल, नवलाई, जास्वंद, कडधान्य, वात्सल्य, शिखर. त्यामधून सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम शोधून लिहायचे आहेत. सामान्य नाम पहा कोणते आहेत?
पर्वत, मटकी, फूल, कडधान्ये, शिखर. विशेष नाम जास्वंद. भाववाचक नाम माणुसकी, नवलाई, वात्सल्य. प्रश्न क्रमांक चार, खालील विषयावर निबंध लिहा. गुण तीन. माझे आवडते शिक्षक. यामध्ये विद्यार्थ्यांनी निबंध लिहित असताना तुम्हाला आवडणाऱ्या शिक्षकांचे नाव लिहायचं आहे. ते तुम्हाला कोणता विषय शिकवतात, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांचे शिकवण्याचे वैशिष्ट्य काय आहे आणि विशेष त्यांच्यामध्ये कोणती गोष्ट अशी आहे की तुम्हाला ते आवडतात, याप्रमाणे तुम्ही निबंध लिहायचा आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच आपल्या चॅनलची प्लेलिस्ट पहा, त्यामध्ये सर्व पेपर आहेत.